आज परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या परभणीमध्ये भारतीय संविधानाची या ठिकाणी विटंबना करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ पूर्ण प परभणीमध्ये जे जनाक्रोश या ठिकाणी उसळला होता, त्यामध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी, विजयबाबा वाकोडे यांची पोलीस कस्टडीमध्ये या ठिकाणी डेथ झालेली आहे. त्याच्या निषेधामध्ये या पोलीस प्रशासनाला जाब विचारण्यासाठी या ठिकाणी परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी विराट मोर्चा झालेला आहे. आणि या ठिकाणी आज कलेक्टर साहेबाला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निवेदन दिले आणि ठणकावून या ठिकाणी सांगण्यात आले की जर जोपर्यंत तुम्ही जे पोलीस आहेत ज्यांनी सोमनाथचा या ठिकाणी डेथ के मर्डर केला त्यांच्यावरती जर आपण शासन नाही केलं तर या ठिकाणी आज तरी छोट्या प्रमाणामध्ये या ठिकाणी परभणीमध्ये आंदोलन झाले, यापेक्षाही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या परभणीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने येत्या काळामध्ये आम्ही केल्याशिवाय शांत राहणार नाही. त्यामुळे या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करतो की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येमध्ये असलेले जे कोणी पोलीस प्रशासनातील आरोपी असतील त्यांना तात्काळ हकालपट्टी करून त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि परभणी शांत ठेवण्यासाठी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं.